नमस्कार मित्रांनो, ही जी केशर आंबा बाग तुम्ही पाहता आहे ते साधारणतः एक वर्ष वयाची, लागवडीनंतर एक वर्ष झालेले आहे. याची लागवड 30 जून 2023 साली दौंड तालुक्यामध्ये करण्यात आलेली आहे, प्रभाकर मार्तंड गरगडे यांच्या शेतामध्ये. आता या बागेचं वय साधारण एक वर्ष आहे आणि याच्यामध्ये आपण पाहू शकता की आंतरपीक म्हणून जे दोन ओळीमधले आंतरपीक आहे तर त्याच्यामध्ये गुलछडीची लागवड करण्यात आलेली आहे. तर ह्या बागेमध्ये जे जे अंतर आहे, लागवडीचं जे अंतर आहे ते साधारण 6 फूट दोन झाडामधील अंतर आहे आणि दोन ओळीमधील अंतर 14 फूट आहे. आणि अशा पद्धतीने 30 गुंठ्यामध्ये साधारणतः 375 370 झाडांची लागवड सध्या करण्यात आलेली आहे. आणि सर्व झाडांची असं एक वर्ष नंतर उत्तम वाढ झालेली आहे. त्यामध्ये साधारणतः एक 370 झाडापैकी साधारणतः 10-15 झाडं हे वेगवेगळ्या रोगाने आणि वाळवीमुळे गेलेली आहेत. त्यांचे रिप्लांटेशन आम्ही आता या पावसाळ्यामध्ये करणार आहोत. तर ह्या व्हिडिओ बनवण्याचा हेतू हाच आहे की लागवडीसाठी आम्ही काय पूर्वतयारी केली होती आणि सध्या आम्ही काय कशा पद्धतीने त्याचे नियोजन करत आहोत त्याची माहिती सर्वांना या उद्देशाने करण्यात आलेली व्हिडिओ करण्यात आलेला आहे. तर साधारणतः मे जून महिन्यामध्ये ह्या लागवड करण्यापूर्वी JCBच्या साहाय्याने एक चारी, एक 2-2.5 फूट खोलीची चारी, पूर्ण चारी करून घेण्यात आली होती. त्यानंतर त्याच्यामध्ये चांगले कुजलेले शेणखत आणि पालपाचोळा हे टाकून ती चारी अर्धवट बुजून ठेवलेली होती. त्यानंतर साधारणतः पाऊस झाल्यानंतर म्हणजे जूनच्या शेवटामध्ये साधारण 30 जून रोजी आम्ही एक वर्ष वयाची केशर आंब्याची रोपे केशर नर्सरी अकलूज येथील श्री वाघदरे यांच्याकडून विकत घेऊन 30 जून रोजी लागवड केली आणि त्याची लागवड केली आहे. तर आंबा लागवड करण्यासाठी वेगवेगळे पर्याय आहेत. त्याच्यामध्ये पारंपरिक पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता किंवा सघन पद्धतीने लागवड करू शकता किंवा अतिसघन पद्धतीने लागवड करू शकता. तर वेगवेगळ्या बागेची पाहणी केल्यानंतर साधारणतः आम्ही सघन पद्धतीने साधारणतः 6 फूट बाय 14 फूट म्हणजे भविष्यामधील झाडाची वाढ आणि नंतर त्याच्यामध्ये अंतर्गत मशागत करण्यासाठी एक इक्विपमेंट म्हणजे ट्रॅक्टर वगैरे फिरवण्यासाठी जागा राहावी या उद्देशाने 14 बाय 6 फुटावरती लागवड केलेली आहे. तर साधारणतः रोपे घेतल्यानंतर आम्हाला जे वाघदऱ्यांकडनं सांगण्यात आलं त्यानुसार साधारणतः 3 वर्षानंतर, 3 वर्षापर्यंत झाडांची वाढ व्यवस्थित झाल्यानंतर ला फळधारणा होणे अपेक्षित आहे. तर मागील एक वर्षामध्ये तर एक महिन्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही साधारणतः त्याला वेगवेगळ्या रासायनिक खतं यांचा खतांचा डोस दिलेला आहे. तसेच वेगवेगळ्या कीटकनाशक आणि बुरशीनाशक यांच्याही वेळोवेळी फवारणी केलेली आहे. साधारणतः असा समज आहे की बाग लागवड केल्यानंतर बाग ला फळधारणा होईपर्यंत की त्याच्याकडून कोणते उत्पन्न येत नाही, परंतु त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने आम्ही मिश्र पीक घेतलेलं आहे त्यामुळे जे बागेसाठी जो खर्च झालेला आहे साधारणतः त्याचं काही प्रमाणात उत्पन्न आम्हाला एका वर्षामध्ये मिळालेलं आहे. आणि जेव्हा बाग चालू होईल त्यावेळेस गुलछडी ही पण आम्ही बंद करणार आहोत. धन्यवाद.